आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
मी सत्यजित पाटील, आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे वडघर वाडीवर, वडघर आदिवासी वाडीवरती. आज पाहू शकताय की एक सिडको प्रशासन इथे एक काही आदिवासी बांधव आहेत, तर मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय की किती वर्षापासून इथे तुम्ही राहताय आणि का आज ही तुमच्यावरती वेळ आलेली आहे?
आमच्या पाच पिढ्या इथे गेल्यात, आजोबा पंजोबा आमच्या इथे वारले. अजूनपर्यंत आम्हाला या जागेवर आम्हाला ते सिडकोवाले तेव्हा नोटीस टाकली नाही. जेव्हा यांना कोणाला प्लॉट दिले ते लोकांनी, तेव्हा तुम्ही सिडकोवाल्यांनी तपास करायला पाहिजे होते का नाही? का तुम्ही या जागेवर एवढे घर आहेत मग ते का नाही मोडायला आले त्या वर्षावर ते लोक? 1972 सालासाठी झालं होतं हे प्लॉट पडले लोकांना, तेव्हा का नाही लोक इथे मोडायला आले आमची घरात?
एकूण किती वर्षापासून आपण इथे राहताय?
आता आमची चौथी पिढी आहे.
याच्या अगोदर कधी तुम्हाला हा त्रास झालेला?
त्रास नाही. 2012ला नोटीस आलती, फक्त पाच पाच घरांना आलती.
एकूण किती लोकसंख्या म्हणजे इथे आता या वाडीवरती आहे?
एकूण 35 एक घरं आहेत.
36 घर आहेत.
100 एक लोकसंख्या आहे.
एकूण 100 लोकसंख्या या वाडीवरती राहतोय आणि आज सिडको प्रशासन अचानक येऊन जर ती वाडी जर तोडण्याचा प्रयत्न करत असेल आणि लोकांनी जायचं कुठं, हा एक संभ्रम एक निर्माण होतोय. आता तुम्हाला कोणी काही आश्वासन वगैरे काही दिलंय का?
काही नाही.
म्हणजे कोण इथे म्हणजे एक आपले पुढारी नेते वगैरे कोण आलेले आहेत?
नाही.
आमदार वगैरे?
आता झाले.
उपोषणाला आहेत का?
हा.
उपोषणाला आहेत.
कोण, कुठले आमदार आलेले आहेत?
पनवेल.
माझ्यासोबत दिलीप महाराज आहेत फणसवाडी आदिवासी वाडीमधून. जर काय सांगाल, आज सिडको अधिकारी फणसवाडीवरती आज?
आम्ही हे सांगत आहे की आम्ही आदिवासी आहेत. आम्हाला पुनर्वसन करून देऊन, आमचा मोबदला आम्हाला देऊन, आम्हाला सर्वांना जसं दिलं तसं आम्हाला पण देणं, असं सरकारने नोंदणी करावी आमची. का का आम्ही आदिवासी आहेत, आम्ही आले गेलेले लोक नाही आहेत का बाबा आम्ही बाहेर आलेले आहेत का गेलेले आहेत, तर गोष्ट वेगळी. आम्ही आदिवासी आहेत असं तुम्हाला सर्व दिसते, आमच्या कागदपत्रापासून सगळं आहे. आम्हाला इथं 2007 पासून घरकुल दिलेले होते, तेव्हा पण तक्रार आमच्यावर.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहते?
आम्हाला इथं झाले 40 वर्ष, 40-50 वर्ष झाले तिथं आम्हाला.
तर तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची सरकारकडे मागणी एवढीच आहे का आम्हाला पुनर्वसन करून द्यावे आणि आमच्या आदिवासींची सगळं काय मागणी आहे ती पूर्ण करावी.
तर याला
आता हे उन्हात चक्कर आले, काय केले, मग काय कोण याची जबाबदारी कोण घेईल?
तुमच्याकडे काही घराचे पेपर वगैरे?
आहेत, आहे, सर्व आहे.
मग ही कारवाई कशामुळे होते?
सर्व दिले.